नमस्कार, मी आरती हालदार, अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवत आहे आणि माझं चिन्ह आहे रिक्षा, अनुक्रमांक आहे चार. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की मला बहुमताने निवडून द्यावा. मी महिलांसाठी न्याय हक्काची ला लढाई लढणार, त्यांना न्याय हक्क मिळवून देणार. बासष्ट हजार शाळा जे सरकारने विकायला काढले त्याला थांबवणार. नगर एम आय डी सीमध्ये जे कंपन्या बंद झालेल्या आहेत ते कंपन्या सुरू करून नवीन कंपन्या आणणार, जेणेकरून आपल्या लोकांना बाहेर काम कामधंद्यासाठी जावं लागणार नाही. नगरचे रस्ते व्यवस्थित करणार, शेतकऱ्यांना त्यांचे मूलभूत अधिकार आणि त्यांच्या मालाला चांगला भाव आणि पाण्याची व्यवस्था करून देणार. सर्वांसाठी मोफत शिक्षण व उच्च शिक्षण करून देणार. बाकीचे जेवढेही काही मुद्दे असतील जे माझे मतसंघ मतदारसंघ माझ्यापर्यंत आणतील ते सगळे त्यांचे प्रॉब्लेम मी नेहमी सॉल्व करत राहणार, अशी मी तुम्हाला सर्वांना हमी भरते आणि प्रत्येकाला विनंती करते, अहमदनगर दक्षिणचे मतदार बंधू बहिणींना विनंती करते की मला बहुमताने निवडून द्यावे. जसं मी माझं कुटुंब सांभाळते त्याचप्रमाणे मी माझ्या सर्व मतदार बंधू बहिणी आणि मतदारसंघाला, अहमदनगर जिल्ह्याला सांभाळेल असं मी सर्वांना हमी भरते. धन्यवाद.